बाई, लय थकवा आला. आत्ताशी झाली शूटिंग.
मॅडम, काय हो, काय करताय?
काय नाही हो, डोकं आहे ना विंचरू राहिले.
हा.
ते शूटिंग मध्ये असं झोपायचे वगैरे शीन असले ना का मग सगळं अवतार खराब होऊन जातो.
हा.
<laughs> हा, मग आता स्वयंपाकाला लागायचंय, चहा पाणी करायचंय.
हा, शूटिंग मध्ये. हा हा.
म्हणले थोडं फ्रेश व्हावा, त्याच्यामुळं डोकं विंचरू राहिले हो.
हा का?
कसं वाटलं आज?
नाही, आज बरं वाटलं.
आजची व्हिडिओ कशी झाली?
छान झाले.
हं.
हा, आज व्हिडिओ झाले पण थोडे कमी झाले, पण छान झाले म्हणा.
अहो कमी झाले, पण तुम्हाला सांगते हे ना
हा. काय हो?
मोठे मोठे होते ना जरा, त्याच्यामुळं कमी झाले व्हिडिओ.
हा, मोठे मोठे होते. हा.
हम्म.
जाऊ दे, पण बरं आहे, मस्त आहे बघा.
हम्म. थांबा बरं का, मी आता लगेच चहा ठेवते.
हा का?
हे थोडंसं आहे ना केस आहे ना, हे स्वयंपाक करताना ना असे गळताना खूप.
हा, त्यांची काळजी घेणं महत्वाचं, गरजेचं आहे.
हो नाही, असं स्वयंपाकात वगैरे हे होत्या ना.
हा, मग अन्न पाण्यात जाऊ नये ना केस.
हम्म. त्याच्यामुळं मग
विचारून घेतले केस.
हा.
बरं बरं.
बरं मी काय म्हणते,
हा, बोला ना मॅडम.
अं, तुम्हाला तिथं गॅलरीत खुर्ची टाकून देऊ का बसायला?
हा, मग तर बरं होईल.
हा, मग तिथं चहा आणून देते तुम्हाला.
हा हा, चालतंय चालतंय.
हा बरं.
खुर्ची द्या मला गॅलरीत, निवांत बसतो मी गॅलरीत.
हम्म. हम्म, चला मग.
चला.
हम्म. गंगाराम या ना.
हो, आलो आलो. गॅलरी मस्त आहे बरं का इथं.
हा छान आहे ना.
हा.
ये.
एक मॅडम, लोकेशन भारी आहे इकडं पण.
हा हा, आता तुम्हाला एवढे दिवस झाले येऊन, आठ दहा दिवस, कसं वाटतंय?
एकदम मस्त, फ्रेश वाटतंय.
छान वाटतंय का? करमत का?
हा, मग इकडे एकच नंबर बरं वाटतंय. गॅलरीमध्ये आलं ना तर असं वाटतं दिवसाचा थकवाच निघून जातो इथं.
हा हा, तुम्ही फ्रेश व्हा ना, तोंड वगैरे धुते का?
तोंड वगैरे धुवून घेतो मी पण, म्हणजे फ्रेश होईल ना मी पण.
हा हा हा. बरं मी काय म्हणते, आज काय भाजी बनवायची?
हा, बोला की मॅडम. भाजी बनवा मस्तपैकी. मेथी वगैरे आहे का आपल्याकडं?
अं, मेथीची भाजी असेल ना फ्रीजमध्ये?
हा, मग बनवा मेथीची मस्तपैकी.
हा का बाजरीच्या भाकरी?
हा, बाजरीची भाकरी आणि मेथी.
बरं बरं, चालेल चालेल.
म्हणजे मेथी चांगली खायला चांगली राहते.
हा हा, तुम्हाला आवडती ना मेथी?
हा, मला आवडते बाबा.
हम्म.
बाकी काय शूटिंग बिटिंग मध्ये काही दिवस कुठं जातो ते बी कळत नाही.
न राहतं आणि शिवाय पडदिशीने दिवस निघून जातो आणि नंतर मोल बोर वाटतं नंतर.
हम्म. हा. पण द- थकवा लय येतो ना दिवसभर.
हा, मग आता कामामध्ये असल्या माणसाला थकवा येतो, पण ते जाणवत नाही, नंतर जाणवला जातो तो आपल्याला.
हा. हम्म.
आपल्याला करमणूक करायची म्हणल्यानंतर आपण तो विचार करून फायदा नाही ना आपल्याला.
हम्म. बरं चला, तुम्हाला चहा ठेवते मी.
बर बर चला.
हा.
गोरी तेरा गाव बडा प्यारा, मैं तो गया मारा, आके यहाँ रे आके यहाँ रे. चला मॅडम आता चहा बनवायला गेल्यात, आपण बरं मस्तपैकी आहे ना आता जावं, फ्रेश व्हावं आणि मग नंतर चहा घ्यावी. आपण फ्रेश होऊन घेऊ पहिला. आता आता मस्तपैकी फ्रेश होऊन घेतो. हा फ्रेश होऊन घेतो आता. हा मग मस्तपैकी आता साबण लावतो. चेहरा स्वच्छ धुतला म्हणजे टेन्शन. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, चल घराणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. चल घराणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रानाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. पाणी पण काय थंडगार, वा वा वा, मस्त वाटतं बाबा. हा हा झालं बा एकदा तर तोंड धुवून थोडस पाणी एकदा तोंडा मारून घ्यावं. कसं आहे साबण नाही ना डोळ्यात गेला म्हणजे झोमतो चांगला. हा चला आता टॉवेल कुठे आहे? टॉवेल घेतला पाहिजे. आता तोंड पुसायला पाहिजे. टॉवेल टॉवेल तर गॅलरीत आहे. एकच नंबर फ्रेश झालं म्हणजे टेन्शन नाही राहत.
हा हा, काय बरं वाटलं आता. आहे ना, तोंड तर पुसून मस्तपैकी झालं, पण इथं आहे ना करमूनच जातं मस्तपैकी. मॅडमचा तर चहा झाला असेल, मस्तपैकी चहा पिऊ. पण इथं करमून जातं मला तर असं वाटतं घरी जाऊच नाही बा, इथंच थांबावं आता. हा चला, मॅडमचा चहा झाला का बघून घ्यावं, चहा पिऊन घेतो आता मस्त. मॅडम झाला का हो चहा?
हा थांबा थांबा. चला आता आहे ना चहा झालाय. झाला का तोंड धुवून?
हो झालं.
बसा ना सोप्यावर, मी चहा आणते.
बर बर बसतो.
हा चला आता गंगारामला चहा देते.
भाजल ना,
आ बापरे, पायले दुखू राहिले हो.
गरम आहे हो. आता ते कसं आहे, शूटिंग मध्ये आपल्याला दिवसभर उभंच राहावं लागतं, त्याच्यामुळे पाय दुखतात.
हा
चहा मस्त झाला पण बरं का.
प्याला का?
मग गरम गरम आहे पण.
हम्म गरम आहे ना, थकून जाते.
हा ना, आज उशीरच झाला तसं आपल्याला.
डोकं खूप दुखते आज.
आज डोकं दुखायला लागलं का?
हो ना.
हा आता कसं आहे ते दिवसभर शूटिंग मध्ये राहतं आपलं गणगण गणगण, त्याच्यामुळे ते डोकं दुखतच.
हा हम्म काय नाही, आता स्वयंपाक वगैरे झाला का?
हा
जेवण खाऊन केलं का आज लवकर झोपून घेते.
मॅडम काय पण म्हणा, तुमच्या हाताला लय चव.
हम्म हा हा का?
हा मग
ओ मला काय हरभऱ्याच्या झाडावर चढू राहिले का?
अहो खरं आहे ते सांगतोय ना.
ग बसा.
अहो नाही हो, खरंच सांगतोय मॅडम.
काय चव आहे.
हा मग
मुद्दाम तुम्ही मला झाडावर चढून देऊ राहिले.
नाही हो, तुम्ही जेवण पण मस्त बनवता.
हम्म.
हा मी दुपारी जेवण केलं ना, एकच नंबर भाजी होती बरं का, मच्छीची भाजी.
कालची माशाची भाजी कशी छान होती
काय भाजी होती, मला आवडली मच्छी खरं.
हा ना.
हा हा
आता आहे ना स्वयंपाक करते आणि थोडी झेंडूबाम लावते.
बाम आहे का पण आपल्याकडे?
हा आहे ना.
बरं बरं चालतंय, मग बाम घ्या, बाम लावून घ्या, नाही तर पाहिजे तर मी लावून देतो तुम्हाला बाम.
हम्म. <laughs> नाही नाही, बाम नका लावून देऊ तुम्ही.
चालतंय चालतंय.
हम्म. बाकी काय म्हणता?
बाकी काय नाही बघा, एकदम मस्त निवांत.
हम्म.
बाकी तुमचंच काय चाललंय सांगा.
आमचं काहीच नाही, आमचं फक्त एवढंच काम आहे, शूटिंग करायचं, व्हिडिओ एडिटिंग करायचं, चॅनलवर सोडायचं आणि बाकी काही काम नाही. घरातलं आवरायचं, धुणं धुवायचं, भांडे घासायचं, स्वयंपाक करायचं, फरच्या पुसायच्या. बाय माणसाला काही एक काम राहतं का?
नाही नाही, घरातले भरपूर कामं राहतात बाय माणसाला.
हा, तेच ना.
कपडे धुणे, भांडे लता, सगळं स्वयंपाक विपाक आहेच म्हणा माग.
हम्म.
तसं गाड्यांचं बरं आहे, उठायचं, खायचं प्यायचं, आंघोळ करायची, यायचं बाहेरनं फिरून.
हा. हा.
कामधंदा काय असला तर कामधंदा करून यायचं, संपलं.
हम्म.
तसं बाय माणसाचं नाही ना, हजार काम आहे त्यांच्या माग.
हम्म. बरं चला, मी ते भांडे ना घासून ठेवले, सुकले ते लावून देते तेवढे.
हा हा, बर बर, घ्या घ्या लावून चला.
हम्म.
हे चहाचे कप राहिले आपल्या इथं का?
हा.
बर बर.
हा.
तुमचे तर सारखीच कामं चालू आहेत बा.
हा.
हात काय शांत राहतच नाही म्हणायचं.
नाही, कस काय हात कस काय शांत राहील?
आता हे काय करताय भांडी?
अहो भांडे घासले ना, मग ते आता असं पुसून पासून मस्त लावून देते ना.
हा, म्हणजे परत लावायचीच आहेत का अजून?
हा.
अरे बापरे, मग मला असं वाटलं शूटिंग झाली आता काय स्वयंपाक तयार असेल, जेवण करून घ्यायचं ना आराम करायचा.
हा. अहो बाय माणसाला लय काम राहत्या.
हा ते तर आहेच म्हणा,
मग
मदतीला घरात कोणच नाही ना.
माणसाचं बरं आहे पण.
हा माणसांचं बरं आहे, माणसांचं कसं आहे त्यांचं काय आहे
हा. काय सकाळी उठलं, जेवलं खावलं, आंघोळ केली, झालं काम.
हा
हा, परत संध्याकाळी ताटावर येऊन बसायचं.
झालं. हा मग काय,
तसं बाई माणसाला धुणं धुवायचं, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा.
मग कपडे लत्ता सगळंच आवरून ठेवा, सावरून ठेवा.
हो. हो ना, तेच ना मग.
हा तसं बाप्या माणसाचं नाही बघा.
हम्म.
आणि असला घरी तर निवांत झोपून राहील तो.
हा.
हा एवढं मात्र आहे, झोपा काढायला हा चांगला आहे.
हा.
हा हा चांगलं आहे बाबा, पण हात तर शांत राहतच नाही म्हणायचं. तसं बघा म्हणायला गेलं तर बघा मॅडम आमचं भरपूर काम करतात. आता दिवसभर त्यांचे शूटिंग झालेलीच आहे. आता परत एक भांडे लावा लावी, ठेवा ठेवी चालूच आहे, परत स्वयंपाकाच्या माग, म्हणजे कष्ट हे चालूच आहे म्हणायचं.
हम्म.
नावाप्रमाणे तसं मॅडम नाही बाबा, त्यांचं नाव आहे शांताबाई, पण शांत नाही, पण चालूच आहे तसं.
हो, शांत राहून काही चाललंय का आपल्याला?
नाही ना,
मग.
चांगलं आहे चांगलं आहे. रॅकमध्ये सगळे भांडे लावून ठेवून दिली बाबा.
मग.
बरं आहे. सगळ्यात महत्वाचं भांडे रॅकमध्ये ठेवणं हे महत्वाचं आहे बरं का.
हम्म.
हा माणसाने अशी उघडी भांडी ठेवण्यापेक्षा रॅकमध्ये एकदम मजबूत चांगले.
इथं आहे ना धूळ वगैरे नाही बसत ना.
हा
हम्म.
मॅडम आहेत ना आमच्या, कामाला लय का कापर आहेत बरं का, भरपूर कष्ट आहे त्यांना.
हो ग बसा.
तर नाही खरं आहे ती बोलतो, तसं कष्टाचं जीवन गेलं तुमचं.
काय खोटी स्तुती नका करू माझी.
हा नाही हो, खरं सांगतोय. तुमचं आता पण कष्ट चालूच आहे का नाही मला सांगा बरं.
हा, कष्ट तर चालूच आहे.
हा मग झाली भांडी बघ.
हो.
बापरे, कमराचा काटा ढिल्ला झाला.
मग आता ती भांडी तरी थोडी होते का हो मॅडम?
किती बाईचे जीवाला किती कष्ट राहत्या.
नाही, कष्ट भरपूर आहे बरं का.
मग
तसं तुमचं जीवनच पूर्ण कष्टात आहे.
हा काय कर, इकडे ठेवते ना गॅलरीत.
आता ती जाळी कुठे ठेवताय? गॅलरीतच ठेवता का?
हा
बरं बरं, लागते बा.
आता चहाचे पडतील, परत स्वयंपाकाचे पडतील, जेवणाचे पडतील, मग ते पण परत घासावं लागतील.
हा,
हा
कष्ट केल्याशिवाय तर माणसाला पर्याय नाही.
हा ते तर आहेच म्हणायला.
आणि कोणता माणूस असा कोण सुखी नाही की त्याला कष्ट नाहीच म्हणून.
हा हो
पण त्या मानाने तुम्ही भरपूर कष्ट करताय,
काय करते आता, करावं लागतं.
केलंच पाहिजे.
बसा मग तुम्ही इथं खुर्चीवर, स्वयंपाक करून घेते मी.
हा, मी बसतो गॅलरीत. बर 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 हा.
हा चालेल चालेल.
बघा मित्रांनो, मस्तपैकी असं संध्याकाळ झालेली, अंधार पडलाय आता. मी गॅलरीमध्ये आलेलो आहे आणि इथनं मस्तपैकी गाड्या अशा येत्या जात्यात, मग भारी दिसतंय, दिसायला पण मस्त वाटतं. मला गॅलरीत करमून जातं खरं म्हणायला गेलं तर. एकच नंबर आहे इथं लोकेशन. आता मी जोपर्यंत मॅडमचा स्वयंपाक पूर्ण होत नाही तोपर्यंत ही खुर्ची काय सोडत नाही. मी इथंच बसणार आहे मस्तपैकी. खुर्ची आणि माझा मोबाईल मी आता सोडत नाही. मस्तपैकी या खुर्चीवर निवांत बसतो आता. आज थंडी कमीच आहे तसं म्हणायला गेलं तर, बाहेर बसायला काय हरकत नाही आपल्याला.
गंगाराम स्वेटर घाला ना.
हो. नाही नाही, आज काय स्वेटर घालायची गरज नाही.
नाही का?
हा आज
बरं चालेल, बसा मग, करा आराम. हा चालेल, ठीक आहे.
हो हो.
हं.